एका अतिसामान्य आणि गरीब कुटुंबात जन्मलेला, शिक्षण न मिळालेला, पण आपल्या शब्दांच्या ताकदीने संपूर्ण समाजाची चेतना जागी करणारा साहित्यिक. एका हातात घाम आणि दुसऱ्या हातात लेखणी घेऊन जग बदलायचं स्वप्न पाहणारा आणि जातीय अत्याचारात होरपळलेल्या समाजाला साहित्याच्या मशालीने प्रकाश देणारा लोकशाहीर, ते म्हणजे आपले अण्णाभाऊ साठे. महाराष्ट्राच्या लोकजागृतीची पेटती मशाल. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाचं विद्यापीठ आणि प्रेरणेचा ग्रंथ होता. आज त्यांच्या जयंतीनिमित्त उलगडूया त्यांच्या आयुष्यातील विविध पैलू. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव नावाच्या एका छोट्याशा गावात झाला. त्यांचं खरं नाव तुकाराम बाळू साठे. ते मातंग समाजात जन्मले आणि लहानपणापासूनच सामाजिकदृष्ट्या वंचित, अस्पृश्यतेच्या गहिऱ्या अंधारात लपलेलं गरिबीचं आणि अन्यायाचं वास्तव त्यांना अनुभवावं लागलं. शिक्षण घेण्याची तीव्र इच्छा असूनही जातीय अडथळ्यांमुळे त्यांना शाळेपासून दूरच राहावं लागलं. पण याच अपमानाने त्यांच्या मनात एक वेगळं भान निर्माण केलं. ते भान म्हणजे वंचितांचा आवाज बनण्याचं भान. बालपण म्हणजे खेळ, मजा, शाळा. पण अण्णाभाऊंनी त्यांच्या बालपणी श्रम, उपासमार आणि गरिबी आणि अपमान अनुभवला. पण या वास्तवाने त्यांच्यात क्रांतीय बीज रोवलं गेलं. गरिबी आणि जगण्यासाठीचा संघर्ष त्यांच्या पाचवीलाच पुजला होता. घरचं शेतीचं काम संपल्यावर कधी विहीर खोदणं, कधी बैलांचा मांडव तयार करणं अशा छोट्या मोठ्या कामांमधून त्यांची उपजीविका चालायची. पण त्यांचं आयुष्य खरं बदललं जेव्हा त्यांनी तरुण वयातच आपल्या कुटुंबासोबत मुंबईकडे स्थलांतर केलं. तेव्हा मुंबई ही कामगारांची आणि मजुरांची नगरी होती. पण तिथेही काम मिळवणं सोपं नव्हतं. पोटासाठी त्यांनी वीटभट्टीवर काम केलं, रस्ते खोदले, बांधकामे केली, अगदी राब राब राबले. पण मनात कुठेतरी एक जळजळीत प्रश्न सतत होता, आपल्या समाजावर हा अन्याय का? हे उत्तर शोधण्यासाठी ते फक्त मजूर राहिले नाहीत, तर ते विचारवंत बनले. मुंबईत आल्यावर अण्णाभाऊ साठे हे कम्युनिस्ट पक्षाच्या आणि कामगार चळवळीच्या संपर्कात आले. ते फक्त भांडवलशाही विरोधात नाही, तर जातीय विषमतेविरुद्ध देखील आवाज उठवू लागले. कामगारांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या या तरुणाने आपलं साहित्यिक शस्त्र उचललं.
आणि मग त्यांचा अनुभव, शोषण, व्यथा हे सारे शब्दांमधून धगधगायला लागले. त्यांची भाषणं, त्यांची जलसे, तमाशा ही केवळ करमणूक नव्हती, तर ती होती एक जनजागृती. मुंबईच्या गिरणगाव, लालबाग, परळ, चाळ संस्कृती या सगळ्याच गोष्टी अण्णाभाऊंच्या लिखाणाच्या केंद्र बनल्या. त्यांनी चाळीतल्या स्त्रियांच्या वेदना, कामगारांचं श्रमजीवन, दलितांचा संघर्ष हे सर्व ललित लेखनात आणलं. त्यांची कथा त्यांची कथा मंगळसूत्र आणि दुसरा नवरा ही स्त्री जीवनाच्या दुःखाची, सामाजिक उपेक्षेची हृदयद्रावक उदाहरणं आहेत. अण्णाभाऊंनी लोककला आणि साहित्याचं एक शक्तिशाली शस्त्र बनवलं. त्यांनी समाजाच्या तळागाळातील माणसांचं दुःख, वेदना, त्यांचा संघर्ष आणि शक्ती शब्दांमधून मांडली. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्याही औपचारिक शिक्षणाशिवाय साहित्यात मोठं योगदान दिलं. त्यांनी पस्तीसपेक्षा अधिक कादंबऱ्या, शेकडो कथा, पोवाडे, लोकनाट्य आणि गीते लिहिली. फकीरा ही त्यांची सर्वात प्रसिद्ध कादंबरी. ती एका दलित तरुणाच्या बंडाची कथा होती. ती आजही दलित साहित्याचा कणा मानली जाते. त्यांच्या लेखनशैलीत कृत्रिमता नव्हती, ती जळजळीत सत्याची धार होती. त्यांच्या कथांमध्ये वास्तववादी चित्रण असायचं. त्यात कुठलाही साज शृंगार नव्हता, फक्त सत्याचं भेदक दर्शन होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती खोल प्रभाव पडलेला होता. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या बाबासाहेबांच्या घोषणेला त्यांनी आपल्या जीवनाचं ध्येय बनवलं. अण्णाभाऊंचं लेखन म्हणजे सामाजिक परिवर्तनाचं साधन होतं. त्यांनी शब्दांमधून जी क्रांती घडवली ती फक्त लिहिली गेली नाही, तर लोकांच्या मनात खोलवर झिरपली. एकोणीसशे एकसष्ट साली अण्णाभाऊ साठे यांना सोव्हिएत युनियनमध्ये एका सांस्कृतिक दौऱ्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. तिथे त्यांचं स्वागत एका थोर साहित्यिकांसारखं झालं. त्यांच्या अनेक कथा आणि कादंबऱ्यांचे भाषांतर रशियन भाषेत झालं. त्यांची फकीरा कादंबरी रशियात लाखो लोकांनी वाचली. त्यांची तुलना प्रसिद्ध रशियन साहित्यिक व लेखक मस्किम गोर्गी यांच्याशी केली गेली. भारतीय मॅक्सिम गोर्गी असं त्यांना संबोधलं गेलं. एका झोपडीत राहणाऱ्या व्यक्तीच्या शब्दांना जागतिक व्यासपीठावरती स्थान मिळालं. ही गोष्ट आपल्या साहित्यासाठी आणि समाजासाठी सुद्धा अभिमानास्पद होती. अण्णाभाऊ साठे हे दलित साहित्यिक चळवळीचे एक प्रमुख आधारस्तंभ होते. जरी दलित साहित्य संमेलन नंतर स्थापन झालं असलं तरी साठेंचं लेखन हे त्या आधीपासूनच दलितांच्या वेदना मांडणारं होतं. त्यांनी पहिल्यांदा दलित माणसांचं जगणं, त्यांचा राग, त्याचं स्वप्न, त्याची क्रांती हे सर्व समोर आणलं. ते कम्युनिस्ट विचारसरणीशी जोडले गेले तेव्हा सामाजिक न्याय हेच त्यांचं मुख्य ध्येय होतं. त्यांनी भारतीय कामगार चळवळीमध्ये अनेक महत्त्वाच्या भूमिका पार पाडल्या. एकोणीसशे चाळीस आणि पन्नासच्या दशकात ते फक्त साहित्यिक नव्हते, तर ते एक लोकनेते बनले होते. अण्णाभाऊ साठे यांनी तमाशा या पारंपरिक लोककलेचा उपयोग सामाजिक प्रश्न मांडण्यासाठी केला. त्या काळात तमाशा म्हणजे केवळ करमणूक समजली जायची, पण अण्णाभाऊंनी त्याला नवीन अर्थ दिला.
समाजाच्या तळातल्या माणसांचं दुःख, व्यथा, शोषण, अन्याय हे त्यांच्या तमाशामधून प्रेक्षकांपुढे सादर होऊ लागलं. त्यांचे लाल बावटा, जय संतोषी माता, माझं गाव हे लोकनाट्य प्रकार आजही लोकप्रिय आहेत. अण्णाभाऊ साठे हे कामगार आणि हमाल चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांनी अनेक आंदोलने उभारली, ज्यातून वंचितांना न्याय मिळाला. त्यांनी लाल बावटा सांस्कृतिक मंडळ स्थापन केलं, ज्यातून सांस्कृतिक चळवळीद्वारे राजकीय आणि सामाजिक जनजागृती केली गेली. हे मंडळ म्हणजे साहित्य, आंदोलन, लोककला यांचं एक विलक्षण मिश्रण होतं. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी अण्णाभाऊ साठे यांचं निधन झालं, पण त्यांचा विचार, त्यांची प्रेरणा आजही महाराष्ट्रभर झळकते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्र शासनाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन केलं आहे. लाखो तरुण आजही त्यांच्या गाण्यांमधून, पोवाड्यांमधून आणि कथांमधून प्रेरणा घेतात. ज्यांच्या अंगावर कपडे नाहीत त्यांच्यासाठी लिहिणं हीच खरी क्रांती. मी लिहितो कारण माझ्या समाजावर लिहिलं जात नाही. फकीरा उठतो आणि उठून उभा राहतो. हे उठणं म्हणजेच क्रांती, हे त्यांचं प्रसिद्ध वाक्य. ते केवळ लेखक नव्हते, तर ते संपूर्ण चळवळीचे नेतृत्व करत होते. लालबावटा सांस्कृतिक संघटना म्हणजे गाण्यांमधून, नाट्यांमधून, जलशांमधून प्रबोधन करणारी शक्ती होती. त्यांनी अनेक पोवाडे लिहिले जे राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक जागृती घडवणारे होते. जोपर्यंत श्रम करायला त्याच्या श्रमाचा संपूर्ण मोबदला मिळत नाही तोपर्यंत मी गात राहीन, हा त्यांचा दृढ निर्धार होता. अण्णाभाऊंचं साहित्य काळजीपूर्वक दडपलं गेलं होतं. एका काळात त्यांच्या साहित्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. मराठी साहित्याच्या मुख्य प्रवाहात ते उपेक्षित होते. काही साहित्यिक मंडळी त्यांना साहित्यिक मानायला तयारच नव्हते, कारण त्यांची भाषा गावरान, रस्त्यावरील होती. पण हीच त्यांची खासियत होती. त्यांनी लोकांची भाषा वापरली. अनेक विद्यापीठांमध्ये त्यांच्या साहित्यावर पीएच डी केली जाते. एम ए अभ्यासक्रमात त्यांचं साहित्य शिकवलं जातं. पुणे, मुंबई आणि सांगली येथे त्यांची स्मृती जपणारी ठिकाणं उभारण्यात आली आहेत. जरी त्यांच्या हयातीत त्यांना साहित्य अकादमीसारखा पुरस्कार मिळाला नाही, तरी मृत्यूनंतर त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली. दोन हजार वीस साली त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त विविध ठिकाणी व्याख्याने, विशेष सत्र आणि प्रकाशन सोहळे पार पडले. त्यांच्या साहित्यात जात आणि वर्ग या दोन्ही गोष्टी एकमेकांशी गुंफलेल्या दिसतात. ते म्हणत, गरिबी ही केवळ आर्थिक नाही तर मानसिक आणि सामाजिकही असते. त्यामुळे त्यांचं साहित्य ही सामाजिक जाणीवेची बंडखोर भाषा होती. आज जेव्हा आपण समाजात वाढत्या विषमता, अन्याय आणि द्वेष पाहतो, तेव्हा अण्णाभाऊ साठे यांचं जीवन आपल्याला एकच संदेश देतं: तळागाळातल्या माणसासाठी लिहा, त्यांचं दुःख जाणून त्यांना बळ द्या, शब्दातून क्रांती घडवा. जर तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांचं जीवन प्रेरणादायी वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच अजून क्रांतिकारी कथा ऐकण्यासाठी ऑन पॉईंट विथ रोहित या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.